नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. नवीन दिवस, नवीन सुरुवात. आता बरोबर सकाळचे वाजले आहेत साडेसात आणि मी सगळा माझा वरचा आटपून खाली आलेले आहे. आता ब्रेकफास्ट वगैरे बनवणार मी आणि सकाळी जरा वेळ इथे मस्त उन्हात उभे राहिले आणि इतकं छान वाटतं, प्रसन्न वाटतं की काय सांगू. आमचा ब्रेकफास्ट वगैरे सगळा झाला आहे आणि इथे चालले आहेत अरिनचे लाड त्याच्या डॅडाबरोबर. अरिनला असं कुरवाळलेलं, त्याला असं कडल केलेलं फार आवडतं. आणि आर्या आहे ती ऑलरेडी वरच होती, ती तिची तिचं तिचं खेळणं चाललं होतं. आणि इथे आता मला जेवणाची पण तयारी करायची होती. तर आज चण्याची भाजी मला बनवायची आहे. तर चणे मी काल रात्रीच भिजत ठेवले होते आणि सकाळी त्याच्या मी सात ते आठ शिट्या काढून घेतल्या. आणि इथे बघा मी ना बरण्या ज्या आहेत त्या जरा क्लीन करून घेतल्या आहेत, कारण मला थोडंसं रिफिल करायचं होते मसाले. तर ही चिली पावडर मी इथूनच घेतली होती आणि इतकी छान आहे ती चिली पावडर. एक तर ती तिखट पण आहे आणि त्याचा कलर पण फार सुंदर होतो. तर आता मी सगळं जे काही आहे त्या बरण्यांमध्ये सगळे जे मसाले वगैरे आहेत ते मी भरून व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत. तर आता आपण जेवणाला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी अगोदर ना मी एक वाटण बनवून घेते. त्याच्यासाठी एक टोमॅटो घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडेसे शिजवलेले चणे मी ॲड केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये मी टाकली आहे एक हिरवी मिरची आणि हे छानपैकी मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीने थोडंसं वेगळ्या टाईपची ही भाजी आहे. आपल्याला हवं असेल तर आपण वाटण वगैरे टाकून पण करू शकतो, पण ही जरा झटपट होणारी आहे. तर ही रेसिपी जी आहे ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही माझी पद्धत आहे, प्रत्येकाचं त्याच्यामध्ये व्हेरिएशन असतं. तर हे बघा माझी बरणी वगैरे पण मस्तपैकी मसाला त्याच्यामध्ये मी भरलेला आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे ते मी ग्राइंड करून घेतलं आणि त्याचं छान असं बघा मिक्सर तयार झालेलं आहे. कढईमध्ये ऑलरेडी मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी सगळ्यात अगोदर टाकते आहे एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा पण आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. काही काही वेळेला हे चणे जे असतात ना ते असे पण आपण वाफवून त्याच्यामध्ये चाट मसाला, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो असं टाकून थोडेसे स्पायसेस टाकून पण ते मस्त त्याचा चना चाट बनवता येतो. त्याच्यावरचं दही वगैरे टाकलं तर त्याचा मस्त असा वेगळा चाटच तयार होतो आणि त्याच्यामध्ये थोडी पापडी टाकली की झालं, चना चाट तयार झाला, चना पापडी चाट तयार होतो. तर असं वेगवेगळ्या पद्धतीने व्हेरिएशन करता येतं. काय काय जण ते चणे असतात ते ग्राइंड करून ते जर गव्हाच्या पिठामध्ये मळले तर ती चण्याची रोटी अशी एकदम युपी साईडला खाल्ली जाते आणि खूप हेल्दी व्हर्जन आहे ते ॲक्च्युली. आणि आता कसं सगळ्या जणांनाच हेल्दीच खाण्याकडे प्रेफर करतात, त्याच्यामुळे असं काहीतरी व्हरायटी करून आपण चण्यामध्ये खाऊ शकतो आणि खूप पौष्टिक असतं चणे. डाईटसाठी तर डेफिनेटली प्रेफर करतात. काबुली चणे आणि काळा चणा जो आहे तो तर खूपच जास्त पौष्टिक आहे.
तर आता आपला कांदा मस्तपैकी तेलामध्ये छान फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये मी टाकते आहे एक पाव चमचे आले लसणाची पेस्ट. तुमच्याकडे फ्रेश असेल तर फ्रेश टाका, कुटून टाकली तर अजून छान त्याला स्वाद येईल. माझ्याकडे तर फ्रोझन आहे तर मी फ्रोझनच प्रेफर केलेली आहे. त्याच्यासोबत आपलं जे वाटण आहे ते पण वाटण आहे ते तयार आहे, ते पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तर आले लसणाची पेस्ट आहे ती कच्चेपणा जाईपर्यंत थोडी मी परतवून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडं तडतडलं आहे कारण मी डायरेक्ट फ्रीजमधून लगेच काढून टाकली. जरा वेळ बाहेर ठेवली की ती काही होत नाही. आणि हे वाटण बघा किती छान त्याचा कलर आलेला आहे, ते आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी टाकलं होतं गरम थोडंसं आणि त्याच्यातलं पण सगळं वाटण मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे आपण छान मिक्स करून घेऊया. आपलं हे छान मिक्स होतच आहे. तर त्याच्यासोबत आता त्याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले पण ॲड करायचे आहेत. तर सुक्या मसाल्यांमध्ये आपले नेहमीचेच असे रुटीन मसाले जे आहेत ते घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिला मी घेतला आहे एक चमचा लाल तिखट आहे, एक चमचा धणापूड आहे आणि पाव चमचा गरम मसाला आहे. आणि त्याच्यासोबत माझ्याकडे इथे चा चना मसाला मिळतो रेडीमेड, तर मी तो घेतला होता आणि तो मी टाकला होता एक चमचा. त्याच्यामध्ये ऑलरेडी बाकीच्या स्पायसेस बरोबर आमचूर चं पण आहे, पावडर आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे एक थोडासा असा खट्टेपणा म्हणतात ना त्याला, तो त्या भाजीला येतो. त्यामुळे वेगळं काय काय जण चण्याच्या भाजीमध्ये वेगळी आमचूर पावडर वेगळी टाकतात, पण त्या मसाल्यामध्ये सगळंच आहे. त्याच्यामुळे तो मसाला मी माझ्या घरामध्ये ठेवते. कधी छोल्याची भाजी केली किंवा चण्याची भाजी केली तर त्या भाजीमध्ये तो मसाला आवर्जून मी टाकते, त्याच्यामुळे त्या भाजीला फार मस्त अशी टेस्ट येते. आता चवीप्रमाणे मीठ पण मी ॲड करून घेतलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्याबरोबरच मी ह्याच्यामध्ये ना बटाटे पण टाकले होते. तुम्हाला हवे असेल तर टाका, नाही टाकले तरी काही हरकत नाही, पण उसळीच्या भाजीमध्ये मी मोस्टली बटाटे प्रेफर करते, मला आवडतात ते. तर ते पण मी त्याच्यासोबत शिजवून घेतले होते. आता हे मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता काही सेकंदामध्ये कलर एकदम चेंज झालेला आहे, कारण तो जो मसाला आहे ना छोल्याचा मसाला जो इथे मिळतो, वेगळ्या ब्रँडचा आहे तो, तो खूप मस्त आहे, खूप टेस्टला खूप छान आहे. इवन इथे जे स्पायसेस मिळतात ना ते खूप मस्त मिळतात. पहिले अगोदर नाही मिळायचे, पण आता बऱ्यापैकी इथे थोड्याफार वस्तू मिळायला चालू झालेल्या आहेत. आणि ते इकडचे ब्रँड आहेत, लोकल ब्रँड आहेत स्पायसेसचे, पण त्यांचं क्वालिटी आणि खूप छान असते, टेस्ट पण फार छान असते. तर त्याच्यामध्ये आता मी चणे टाकलेले आहे शिजवलेले, बटाटे मी नंतर ॲड करणार आहे, कारण आता मला यांना झाकण ठेवून ना मला एक आठ ते दहा मिनटं छान उकळू द्यायचं आहे. वाफ काढली की ते चण्यामध्ये पण तो मसाला छान ॲब्सॉर्ब होऊन जाईल. आणि बटाटे आता ऑलरेडी शिजवलेले आहेत, ते आता जर मी टाकले तर ते जास्तच अजून त्याचा लगदा होईल, म्हणून ते मी नंतरच टाकणार आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि मी वाफ काढून घेते.
सकाळी तर वाटत होतं फार ऊन पडलेलं आहे, पण नाही, आता परत इथे पावसासारखंच झालेलं आहे आणि आता परत वेदर फोरकास्टमध्ये पाऊसच दिसतोय. माहिती नाही यावर्षी ते असं समर काही झालाच नाही असं आम्हाला वाटतं. तर चला आता मी दहा मिनटं झालेली आहेत आणि आता झाकण काढलं आणि मस्त उकळी फुटलेली आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये हे शिजवलेले बटाटे ते मी ॲड करते, ते मी मिक्स करून घेते आणि आपली ही भाजी ऑलमोस्ट तयार आहे. रस्स्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला किती हवी त्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मी हे अजून थोडा वेळ उकळवणार आहे कारण मला थोडीशी घट्टसर भाजी हवी आहे. क कलर तुम्ही बघू शकता, तरी पण बघू शकता. तर अशी आपली रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया.
I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.